Air fryer, air fryer, air fryer. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हा एक आहे पिजन कंपनीचा एअर फ्रायर आणि मला खरंच खूप दिवसांपासून एक एअर फ्रायर परचेस करायचा होता आणि तो दिवस फायनली उजाडला आणि मी अमेझॉनवरून एअर फ्रायर ऑर्डर केलेला आहे आणि आम्हाला 3 दिवसातच हा डिलिव्हर झाला. तर बघू शकता, मी खरंच खूप खुश होते, कारण मी खूप सारे यूट्यूबवरती रेसिपीज बघत होते, तर छान लोकं टाकत होते की पनीर टिक्का, चिकन तंदुरी वगैरे. तर म्हटलं आपण पण छान असा परचेस करू आणि आपण ट्राय करू. तर हा ग्रीन आणि रोजगोल्डचे ह्याला कडा असल्यामुळे हा काहीतरी आम्हाला 3099 रुपीजमध्ये पडला आणि मग त्यांनी सोबत thank you card पण पाठवलेलं, प्लस त्यांनी वॉरंटी कार्ड, म्हणजे ह्याला 2 वर्षाची वॉरंटी आहे. तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला काही इश्यू वगैरे आला तर तुम्ही त्याच्यावरती तुमचे डिटेल्स वगैरे भरून पाठवू शकता. Then मग आम्ही असं अनबॉक्स केला एअर फ्रायरला. तर आता एअर फ्रायर आला आहे म्हटल्यावरती काहीतरी रेसिपी ट्राय झालीच पाहिजे, बरोबर? म्हणून मग आम्ही एक छोटीशी रेसिपी त्याच्यामध्ये ट्राय केली. पहिला पूर्ण ह्याला हे केलेलं आहे, प्लास्टिक वगैरे जे दिलं जातं ते पूर्णपणे काढून घेतलं, त्याचा सेटअप वगैरे करून घेतला. जसं की तिथे जवळच तो बोर्ड आणला, मी बोर्डलाच लावलं, कारण पहिल्यांदाच आलेला तर आम्हाला वाटलं आपण मस्त त्याचा व्हिडिओ शूट करते. तर हा बोर्ड आम्ही तिथे आणला आणि त्याला लावून बघितलं, तर खरंच खूप भारी आहे आणि 10 आउट ऑफ 10, खरंच खूप भारी आहे. कोणाला परचेस करायचं तर तुम्ही नक्की अमेझॉनवरून जाऊन परचेस करू शकता. खूप भारी आणि 2 वर्षाची वॉरंटी आहे, तर काही जरी त्याला प्रॉब्लेम झाला तर तुम्ही तो रिटर्न करू शकता किंवा तुम्ही चेंज करू शकता. तर हा आहे वरती ॲटोमॅटिक आहे हा. Then आतमध्ये इथे तुम्हाला जे पण काही तुम्हाला कुक करायचं आहे ते तुम्ही इकडे ठेवू शकता. हे बघा, हे पिजन कंपनीचं आहे आणि वरती पूर्ण त्यांनी दिलेलं आहे कोणत्या रेसिपीसाठी किती टाईम आहे, तर ते ॲटोमॅटिकली सेट होतं. तुम्ही आता पिझ्झा सिलेक्ट केलं तर तो पिझ्झाच्या टेम्परेचरवरती तुमचा जो पण काही पदार्थ आहे तो त्याच्यावरती शिजला जातो. सो जास्त काही हे असं जास्त डोकं लावायचं काम नाही आहे, खूप आरामात तुम्ही बनवू शकता. आणि तुम्हाला जे पण कुठली गोष्ट हवी त्या सगळ्या गोष्टीवरती आहेत. व्हेजिटेबलसाठी कुठलं टेम्परेचर, पिझ्झासाठी किंवा केक, मफिन्स त्याच्यासाठी कुठलं टेम्परेचर, सगळे दिले, त्यानुसार तुम्ही त्याचं टेम्परेचर सेट करू शकता. तर इकडे हे बघू शकता वरती फ्राईज, पनीर टिक्का वगैरे किंवा समोसा, व्हेजिटेबल्स, पिझ्झा हे सगळं ऑप्शन्सवरती आहेत. त्यानुसार जे तुम्ही मेनू सिलेक्ट कराल त्या मेन्यूनुसार त्याचं टेम्परेचर आणि त्याची टाईम सेट करता येते. आणि तुम्हाला वाटलं की नाही, माझा पदार्थ पिझ्झा नाही आहे, पण पिझ्झाच्याच ह्याच्यावरती तुम्हाला तो कुक करायचा आहे, तर त्याच्यात तुम्ही टेम्परेचर ॲडजस्ट करू शकता किंवा त्याचा टाईम पण ॲडजस्ट करू शकता. तर 200चं मी 185 केलं आणि टाईम पण कमी केला. आणि हे माझे गार्लिक ब्रेड बघू शकता किती छान त्याच्यामध्ये तयार झालेले. बापरे, म्हणजे आम्हाला खरंच असं वाटलं की आम्ही कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये गार्लिक ब्रेड खात आहे. हे आम्ही त्याच्यामध्ये बनवलेली फर्स्ट दिवशी first recipe. So thank you so much for watching.